तुम्ही वंश परंपरा का करायला लागलात? तुम्ही तुमचे जे भाचे आहेत त्यांना तुम्ही उत्तराधिकारी म्हणून का निवडणूक करायला लागला, नेमणूक करायला लागलात?
हं. हं.
हे मला असं वाटतंय की सध्या जी चर्चा चालू आहे की ट्रस्टीतील लोकांनी पैसे घेतले पैसे घेतले आणि त्या ट्रस्टमध्ये जर मी असतो तर तो आरोप माझ्यावर झाला असता.
हं, हं. हं, हं.
उलट मी माझं भाग्य समजतो की मी नाही ट्रस्टमध्ये. ते आधीच सांगून ठेवतात हे हे आलेले आहेत, पकवास सोडायचा नाही. आणि तुम्ही सरळ तुमचे साधे साधे टाळकरी तुम्ही त्यांना काल्याचे कीर्तन करायला लावता. म्हणजे कीर्तनकार जे आहेत तेच कीर्तनकार खालीवर खालीवर करून टाकतात ते.
काय? हं. हं. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राची धाकटी पंढरी नारायणगडाची चर्चा सुरू झालेली आहे. नारायण गडाचे महंत शिवाजी महाराज यांनी उत्तराधिकाऱ्याची घोषणा केली आणि त्यानंतर पंचक्रोशीबरोबरच महाराष्ट्रामध्ये नारायणगडाची चर्चा सुरू झाली आहे. आणि याच अनुषंगाने आम्हाला एक आज कॉल आला होता की आम्हाला तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, आम्हाला बोलायचं आहे चॅनलवर. आणि असं बोलवण्यासाठी आम्हाला एका ग्रस्ताने फोन केला आणि त्यांनी आम्हाला बोलून घेतलेलं आहे. नेमकं त्यांना काय बोलायचं आहे, नारायणगडाबद्दल काय सांगायचं आहे, ह्या सविस्तर गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊ.
मी चंद्रकांत दिनकर शेळके, माझं मूळ गाव धारवांटा हे आहे, पण सध्या मी रहिवासी बीडला राहतो आहे. जे जनते जनतेने सध्या म्हणजे जनता जी नाराज आहे उत्तराधिकारीची यांची जी नेमणूक केलेली आहे महाराजांनी, त्या त्या विषयावर परिसरातील पंचक्रोशीतील नारायणगड पंचक्रोशीतील सर्व जनता या निर्णयावरती नाराज आहे. त्यांनी कुणाला विचारात न घेता हा निर्णय घेतलेला आहे.
बरं, काय नेमका काय मागण्या आहेत आणि कशामुळे नेमका नाराजी आहे सध्या?
सध्या नाराजी म्हणजे माझे आजोबा श्री जनार्दन भाऊराव शेळके हे आता सध्या हयात नाही आहेत, पण हयात असताना ते ट्रस्टमध्ये विश्वस्त म्हणून होते आणि त्यांच्या जागेवरती म्हणजे त्यांची इच्छा होती की बाबा आमच्या घरातला कोणाला तरी एखाद्या चुलत्याला म्हणा, वडिलांना म्हणा असं घ्यायला पाहिजे होतं की किंवा मी आता त्यां मी वारकरी संप्रदायात असल्यामुळं त्यांची अशी इच्छा होती की आपल्या जागेवरती कमीत कमीत कमी आपल्या नातवाला तरी घ्यावं, अशी त्यांची इच्छा होती.
बरं. हं. बरं, मग काय झालं, तुम्ही मागणी वगैरे केली?
मागणी वगैरे केली आम्ही ट्रस्टमधील जे म्हणजे ज्येष्ठ श्रेष्ठ असे विश्वस्त जे आहेत माननीय राजेंद्रजी जगताप साहेब, त्यांच्याकडं आम्ही त्या आमच्या आजोबांची जी इच्छा होती ती त्यांना बोलून दाखवली होती.
हं, हं. बरं.
पण ट्रस्टीमधील बाकीच्या लोकांच्या म्हणण्यानुसार त्यांनी समजा काही त्या आमच्या ट्रस्टमध्ये घ्या याच्यासाठी काही त्यांनी हे केलेलं नाही.
बरं, आता जे नारायणगडाचे महंत आहेत शिवाजी बाबा, अ, त्यांना तुम्ही हे प्रकार सांगितला की तुमचे आजोबा ट्रस्टी आहेत, आम्हाला घ्या किंवा
हां हां त्यांना सर्व माहीत होतं ना, कारण की आमचे आजोबा एकदम हाडाचे वारकरी आणि ती नारायणगडाची जोपर्यंत ते हयात होते तोपर्यंत त्यांनी एकदम एक एकनिष्ठेने सेवा केलेली नारायणगडाची.
हं, हं, हं.
हां, कमीत कमी पन्नास वर्ष त्यांनी सेवा केलेली आहे आणि ते पंढरपूरचे महिना वारकरी होते.
अच्छा, किती वर्ष सेवा केली असेल दादा? अच्छा, बरं, म्हणजे नारायणगडाचे सेवक होते एक प्रकारचे.
सेवकमध्ये एकदम निष्ठावान सेवक होते.
बरं, असं काही आहे का की एखादे ट्रस्टी असतील तर त्यांच्याच घरामधला एखादा व्यक्ती घेतला पाहिजे, असं काय नेमकं होतं तसं?
असं म्हणजे उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर उदाहरण देण्यासाठी म्हणजे जे ट्रस्टीमध्ये आता एक भीमरावजी मस्के म्हणून पालवणचे विश्वस्त होते आणि त्यांनी धर्मादायामध्ये म्हणजे केस लढवून त्यांच्या जागी त्यांच्या हयात असताना त्यांच्या मुलाला घेण्यासाठी विनंती केली आणि ती ट्रस्टमधील लोकांनी मान्य केली.
हं. हं, हं, हं. हं. अच्छा.
पण ती गोष्टसुद्धा आम्हाला करता येत होती.
हं, हं, हं.
पण ते एक नारायणगड हे आमचं श्रद्धास्थान आहे आणि धर्मादायामध्ये केस वगैरे नको हे आमचे आजोबाचे संस्कार आहेत.
हं, हं. हं. हं.
त्याच्यामुळं आम्ही वैयक्तिक त्या वैयक्तिक होईल ना की समजा धर्मादायामध्ये केस वगैरे आम्हाला घेतलं नाही म्हणून त्यासाठी, पण ते आम्ही त्यावेळेला केलं नाही.
अच्छा. हं, हं. हं, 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 हं. हं, हं.
पण आता सध्या जे हे उत्तराधिकारी बसून हे जनतेवर अन्याय झालेला आहे, त्याच्यामुळं आम्हाला तो सहन झालेला नाही.
मला सांगा, जसं तुम्ही म्हणतात की आमच्या आजोबाची एक इच्छा होती, मग तुमच्या आजोबांनी त्यांना तसं बोललं असेल बरं?
आजोबा पण आजोबा पण बोलले होते, पण त्यांचं वय झालेलं होतं, त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला टाळ त्यांना टाळण्या टाळायचंच होतं त्यांना.
हं. हं.
त्याच्यामुळे त्यांच्या आमच्या घरच्या हो कुणालाच घेतलं नाही. पण आम्ही आमची इच्छासुद्धा बोलून दाखवली होती, जाऊ द्या आमच्या घरच्याला बीडला आम्ही राहतो तर आम्हाला नाही, पण कमीत कमी आमचं धारवंटा जे गाव आहे, आमच्या गावचा जो मान होता तो आमच्या गावातील एखाद्या वारकरी व्यक्तीला द्या, एखाद्या कीर्तनकार व्यक्तीला द्या.
हं. हं. हं.
आमच्या गावामध्ये ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार आहेत सध्या, ते पण निष्ठावान वारकरी इथं.
हं, हं. हं, हं.
आम्हाला नसलं घ्यायचं आमच्या घरच्याला कुणाला, तर आमच्या गावातील कुणाला तरी त्यांनी एका जणाला वारकऱ्याला घ्यायला पाहिजे होतं, आमची अशी इच्छा आहे.
हं. म्हणजे गावातील एखादा वारकरी पाहिजे होता अशी तुमची प्रामाणिक इच्छा होती, म्हणजे घरातला नाही घेतला तरी चालेल.
हां हां चालेल. पण त्यावेळेमध्ये म्हणजे आमच्या जागेवर कुणाला घेतले हा ह्याची आम ह्याची आम्हाला कल्पना नाही आहे.
बरं, मग कोण घेतलं त्यावेळेस नेमकं कोणती हं.
पण त्यांनी ट्रस्टी वाढवून अजून चार ट्रस्टी त्यावेळेला नवीन घेतले.
हं. बरं, आता जे नवीन ट्रस्टी वाढवले तर त्यावेळेस काय नेमकं कसे ट्रस्टी वाढवले? वारकरीच घेतले असतील ना सगळे?
नाही, वारकरी तिथं जोपर्यंत आमचे आजोबा होते आणि जोपर्यंत जुनी कमी लोकांची बॉडी होती तोपर्यंतच म्हणजे काहीतरी ते नारायणगडावरती समजा वातावरण चांगलं होतं.
हं. हं, हं. हं, हं.
पण ज्यावेळेस नवीन ट्रस्टी घेतले, राजकारणी घेतले, ते राजकारण करण्याचं ठिकाणच नाही आहे ना.
हं, हं, हं.
वारकरी संप्रदाय म्हणल्यानंतर ते तुम्ही साधा वारकरी घ्या, कारण तिथं आपल्याला काय राजकारण वगैरे करायचं नाही आहे गडावर.
हं. बरोबर.
हां, त्यामुळं ते फक्त पैशावाले जे लोक आहेत, आता आम्ही गरीब होतो त्याच्यामुळं आम्हाला त्यांनी घेतलेलं नाही, त्यांना पैशावाले लागतात ना.
हं. हं.
त्यांचे दृष्टिकोन बघायचा वेगळा आहे, त्यांना फक्त पैशासाठी म्हणजे व त्यांना वाटलं काहीतरी समजा राजकारणी लोकांना घेतलं तर तिथं काय विकास होईल काय होईल, पण ठीक आहे गडाचा विकास होईल, पण आध्यात्मिक विकास होईल ह्याचा कोणी विचारच केला नाही ना आत्तापर्यंत.
हं. हं, हं. हं, हं, हं. आता आध्यात्मिक विकास नाही आहे का गडावर?
त्या आध्यात्मिक विकास काय मला तुम्ही सांगा ना. तिथं एखादी संस्था पाहिजे, तिथं अन्नछत्र चालू पाहिजे.
हं, हं.
बीड जिल्ह्यामध्ये किती जागेवर बघा तुम्ही, उत्तरेश्वर पिंपरीला अन्नछत्र चालू आहे.
हं.
तिथं जे कार्य व्हायला पाहिजेत किंवा आध्यात्मिक उन्नती म्हणा किंवा तिथं एखादी शिक्षण संस्था म्हणा, असं काहीतरी वारकरी शिक्षण, तिथं असे कार्यक्रम असे सारखं चालले पाहिजेत ना.
हं.
कारण धाकटी पंढरी बीड जिल्ह्याची ती.
अच्छा, बरं
हां, आध्यात्मिक विकास मला तिथं काहीच दिसत नाही आहे.
बरं मला सांगा, आता जे नारायणगडाचे उत्तराधिकारी नेमलेत, का विरोध होतोय नेमका, काय कारण असेल?
हां, विरोध म्हणजे महाराजांनी जनतेला विश्वासात न घेता हा निर्णय घेतलेला आहे ना. म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यांनी तुम्ही जनतेला विश्वासात घेता आणि हेच कार्यकर्त्यांनी तुम्ही जनतेला का विश्वास घेतला नाही, ह्याचा ह्याचा जनतेला प्रश्न पडलेला आहे ना.
हम्म, हम्म. हम्म. बरं. पण एखादी महंत किंवा उत्तराधिकारी नेमायचे असतील तर ती ट्रस्टी आणि महाराजांचाच अधिकार असेल ना तो?
ट्रस्टी आणि महाराजाचा जरी अधिकार असला तरी ट्रस्टी आणि महाराजा पण पंचकृषीचा काहीतरी अधिकार असणारच आहे ना.
हम्म. हम्म, हम्म.
चांगल्या व्यक्तीला विचारात घेऊन तुम्ही हे का निर्णय घ्यायला पाहिजे होता ना.
हम्म.
हा स्वतः महाराजांनी एकट्यांनी निर्णय घेतलेला आहे
अच्छा, वैयक्तिक एकट्याला घेतलेला आहे.
वैयक्तिक. हां, बरं, ट्रस्टीवाल्याला म्हण ट्रस्टीवाले लोकांनी पण ते सह्या दिलेल्या आहेत ना त्यांना.
पण महाराजांनी ज्यावेळेस उत्तराधिकारी नेमले त्याच्या आधी त्यांना ट्रस्टी म्हणून घेतलेलं आहे, मग त्यावेळेसच का लोकांनी चर्चा नाही केली?
तो ही च्या हे जे ट्रस्टी त्यांना नेमलं, माझं त्याच्यावर पण म्हणणं आहे की बाबा पंचकृषीतील तुम्ही ट्रस्ट घ्यायची अशी घटनेमध्ये तरतूद आहे ना.
हम्म. हम्म. हम्म.
मग आमचं गाव आमचं गाव पंचकृषीमध्ये येते मध्येच येतं ना.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तसं पाहायला गेलं तर आमचे आजोबा पहिले ट्रस्टी होते, मग तुम्ही नवीन घेऊ शकतात.
बरं. हम्म.
हां, धर्मादायमध्ये केस केली मस्के साहेबांनी, त्यांच्या मुलाला घेऊ शकतात.
हम्म. हम्म.
आणि आम्ही गरीब आहेत, आम्ही काय केलं नाही म्हणून तुम्ही आम्हाला काहीच करू शकत नाहीत का? मग घेऊ शकत नाहीत का डबल घेताना?
हम्म, हम्म,
तुम्ही चार जण ॲड केले ना त्यावेळेस मग आम्हाला म्हणायचं ना की ह्यांचे आजोबा होते ह्यांना एकाला घ्या, असं काहीतरी म्हणायला पाहिजे होतं ना.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
मग ह्यांना वारकरी पाहिजे ट्रस्टमध्ये की नेमकं कोणचे पाहिजेत, पैशावाले पाहिजेत, हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
हम्म. म्हणजे आता जी बॉडी आहे, ट्रस्टी आहेत, अकरा ट्रस्टी आहेत नारायणगडाचे असं सांगितलं जात आहे, तर हे सगळे वारकरीच असतील ना?
हां हां, सगळे वारकरी कसं म्हणता येईल?
हम्म.
मग सगळे वारकरी असते तर हे गोष्ट गोष्टच होत नव्हती ना.
कसे आहेत ट्रस्टी सगळे?
सगळे ट्रस्टी म्हणजे आता कसं आहे, आता बऱ्याचशा दोन ट्रस्टीचे आता संबंध आपला काही येत नाही, आपण बीडला राहायला असल्यामुळे फक्त दर्शनासाठी आपण नारायणगडवर जात होतो वगैरे. ट्रस्टीचा आमचा काही संबंध म्हणजे जोपर्यंत आमचे आजोबा होते तोपर्यंत माझा संपर्क वगैरे राहायचा समजा.
हम्म, हम्म. बरं मला सांगा, जसं तुम्ही म्हणता तुमचे आजोबा असताना आणि आता काय फरक जाणवतो तुम्हाला?
हां, आमच्या आजोबा असताना पूर्ण वारकरी वातावरण होतं नारायणगडावरती.
हम्म.
पहिले जे महाराज होते महादेव महाराज, ते असं म्हणजे म्हणजे असं पुढारी वगैरे ह्यांना अजिबात ते म्हणजे हे करत नव्हते.
हम्म. हम्म. आता पुढारी वगैरे येतात गडावर?
पुढारी वगैरे दा भरपूर पुढारी वगैरे येतात, पण पहिले जे महादेव महाराज होते, शरद पवार साहेब आले तरी ते उठून बाहेर आले नव्हते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे इतकं त्यांचं तपश्चर्या होती, त्यांचं ते म्हणजे ते त्यांनी टिकून ठेवलेलं होतं ते, म्हणून त्यांना जनता जे समाज आहे तो मान आज पण म्हणजे मान मानतं, त्याचं कारण ते.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
बर, आता मला सांगा, जे पंचक्रोशीतला जो आवाज होता दबका, आता तो बाहेर आलेला आहे आणि सगळेजण आता विरोध करायला लागले, काय वाटतं तुम्हाला पुढं काय असणार आहे, कसं होईल असं वाटतं?
नाही, हे पंचक्रोशीतला आवाज हा आता ह्या आठ दिवसात म्हणा, दहा दिवसात, पंधरा दिवसात झालेला आहे.
हं. हं, हं.
पण ह्याची कल्पना मला आधीच होती, म्हणून मी तीन महिन्यापूर्वीच की मला हे निर्णय मान्य नाही अशा पद्धतीचा अर्ज मी धर्मादाय आयुक्तमध्ये केलेला होता.
हं. हं. हं, हं. कधी केलेला अर्ज तुम्ही?
मी हा अर्ज केलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी.
हं.
मी हा अर्ज केलेला आहे सतरा तीन दोन हजार पंचवीसला, म्हणजे आज तारीख किती आहे, सतरा तीन दोन हजार पंचवीसला अर्ज केलेला आहे मी की हे जी निवड केलेली ही रद्द करण्यात यावी.
अच्छा. मोबाईल. हं. हं, हं, हं. अच्छा. हं. अच्छा.
पण फक्त आपल्याकडं पैसे वगैरे नाही किंवा ज ज आपला गावाकडे पंचक्रोशीत संपर्क नाही, ह्यामुळे हे पेंडिंग पडलं होतं.
हं. हं. बरं, कोणीतरी उत्तराधिकारी येणारच आहे, मग का विरोध नेमका कशामुळे?
कुणीतरी येणार आहे, पण त्या गादीला जसा उत्तराधिकारी पाहिजे तसा उद्दा उत्तराधिकारी जनतेला वाटतच नाही आहे ना, त्याच्यामुळे हे वाद
हं. काय कारण आहे नेमकं, काय काय कमी आहे?
कमी. म्हणजे आता कसं आहे, वारकरी संप्रदायामध्ये आळंदीला म्हणा कुठं म्हणा भरपूर एक एका चढ एक विद्वान मंडळी आहेत.
हं.
असं विद्वान जनतेला असं वाटतं की आपल्या गाडा गाडाच्या म्हणजे गादीसाठी अशी विद्वान व्यक्ती पाहिजे, ती विद्वत्ता त्यांच्याकडे नाही आहे ना.
कुठेतरी तुमच्या घराला डावललंय, गावाला डावललंय, म्हणून तर असा रोष वगैरे नाही आहे तुमचा?
हा नाही, रोष वगैरे आमचा असता तर आम्ही धर्मादायमध्ये आमच्यासाठी वैयक्तिक केस केली असती, जसे भीमराव मस्के यांनी कशी केली आमच्या मुलाला घ्या म्हणून, तशी आम्ही केली असती ना इथून मागं.
हं. हं. हं, हं, हं.
पण आता हे जनतेवरच अन्याय झाला आहे ना, म्हणून आम्ही धर्मादायामध्ये अर्ज केला आहे.
अच्छा.
आम्हाला नाही घेतलं ह्यात आम्ही नाराज नाही आहेत, नाही घेतलं त्यात आम्ही नाराज बी नाहीत, काही नाहीत.
हं.
आम्हाला नाराज महाराजांनी बुद्धी दिली, आम्ही काहीच केलं नाही.
कुठली ट्रस्टी असेल तर जे महंत असतात, ट्रस्टी असतात, त्यांना अधिकार असतात. मग जर त्यांना असं वाटलं असेल की नको बा वंश परंपरा, आता एक पूर्वी होते तुमचे आजोबा, आता त्यांच्या घरातला नको, असं त्यांना वाटलं असेल.
ठीक आहे ना, मग आमच्या घरातलं वंश परंपरा नको तर तुम्हाला वंश परंपरा का?
हं, हं.
आमच्या आजोबाच्या जागेवर जर तुम्हाला वाटतंय की वंश परंपरा होती तर आमच्या गावातला घ्यायचं नाही एखादा, आमचं असं म्हणणं आहे.
हं. हं.
तसं तुम्ही पण तुम्ही वंश परंपरा का करायला लागला? तुम्ही तुमचे जे भाचे आहेत त्यांना तुम्ही उत्तराधिकारी म्हणून का निवडणूक करायला लागला, नेमणूक करायला लागलात?
हं. हं. हं, हं, हं.
आम्हा तुम तुम्हाला जसं तशी भावना वाटत होती ना की ह्यांची वंश परंपरा होऊ नये, तर तसं उदाहरण पण आहे ना, भीमराव मस्के त्यांच्या वंश परंपरेने त्यांच्या मुलाला घेतलेलंच आहे.
हं. बरं, जसं तुम्ही सांगितलं की तुमचे आजोबा वारकरी होते, ते महिनावारीचे पंढरपूरचे वारकरी आहेत ते तुम्ही सांगितलं.
हां हां पंढरपूरची वार. हो,
काही अनुभव वगैरे आहेत काही तुम्हाला त्या काळातले जे आठवत आहेत आजही?
अनुभव सांगायचे झाले तर आमचे आजोबा सुरुवातीला बीडला आम्ही राहायला असल्यामुळं ते व वैयक्तिक असं नोकरीला होते, पण नोकरीला राहताना सुद्धा त्यांची अशी इच्छा होती की बाबा मला तुम्हाला एकादशीला सुट्टी द्यावं लागेल, मला नारायणगडची वारी करण्यासाठी मला एकादशीला सुट्टी द्यावं लागेल, अशी नियमच त्यांनी म्हणजे ती जिथं काम करायचे तिथं सांगून ठेवलेला होता.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
तर अकाउंटंट म्हणून त्यांनी एक दोन जागेवर काम केलेलं आहे.
हं. अच्छा, अच्छा.
हां, तर तिथंच ते कामाला राहतानाच सांगायचे बाबा की मी वारकरी आणि मला एकादशीला नारायणगडला जावं लागते वारीसाठी आणि त्यासाठी मला त्या दिवशी का होईना सुट्टी द्यावं लागेल.
हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
म्हणजे इतकी त्यांची निष्ठा होती.
अच्छा.
हां, आणि त्याच्यानंतर काम सोडल्यानंतर त्यांनी प्रत्येक महिन्याला पंढरपूरची वारी केलेली आहे आणि पंढरपूरच्या मठामध्ये पण काही दिवस ते म्हणजे देखरेख करायला, सेवा करायला होते.
हं. हं, हं. बरं.
हां,
आता तुम्ही गडावर कुटुंब घेऊन किंवा तुम्ही असं महिनावारी असेल, पंधरवडे असेल, जात असाल?
आम्ही जातो फक्त कशामुळं नारायणगड ही आज शेत धाकटी पंढरी म्हणून आमची एवढी श्रद्धा आहे नारायणगडावर की आम्ही सांगू शकत नाहीत.
हं. हं. हं, हं. बरं.
कारण आमच्या आजोबाने आम्हाला म्हणजे आमचे आजोबा काय करत होते काय नाही हे आम्ही लहानपणीपासून बघतोच ना, त्यांची किती श्रद्धा आहे काय आहे.
हं. हं, हं.
आमच्या घरामध्ये असा नियम आहे की मुलगा जन्माला की पाचव्या दिवशी आमच्या आजोबाने आम्हाला माळ घातलेली.
हं. हं. अरे वा.
हां, आणि मला आळंदीला वैयक्तिक आम्हा आमच्या आजोबांनी म्हणजे नेऊन टाकलेलं एकोणीस एकोणीसशे सत्त्याण्णवला शिक्षणासाठी.
हां, हां. म्हणजे वारकरी संस्थेत शिक्षण घेतलेलं तुम्ही?
त्यांची अशी इच्छा होती की त्यावेळेला कसं होतं, नारायणगडावरती वादक पण जास्त वादक नव्हतं, मृदंग वादक वगैरे, फक्त जुन्यामध्ये म्हणले तर दोनच वादक होते.
हं, हं, हं. हं.
एक ते आपले बंडू उबाळे म्हणून चाराट्याचे होते जुने वादक, पखवाज वादक, आणि भिंगले म्हणून होते पांडुरंगजी भिंगले परिसरातले.
हं, हं. हां. अच्छा. हं.
मग ते आपले म्हणजे असं चांगले वादक होते, पण ते असं त्यांनी शिक्षण घेतलेलं नव्हतं.
अच्छा.
मग त्यांना आजोबाची इच्छा होती की आपल्या नातूनी काहीतरी वारकरी संप्रदायामध्ये शिक्षण घ्यावं काहीतरी, त्या हेतूने मला त्यांनी आळंदीला टाकलं होतं. आणि ती शिक्षण पूर्ण केलं मी, पण त्यांची अशी इच्छा होती की नारायणगडावर वाद वा वादन करण्याची सेवा माझ्याकडून घडावी.
शिक्षण केलं पूर्ण तुम्ही? हं.
त्या
वाजलं का तुम्ही कधी नारायणगड?
वाजवलं, पण एका जागेवर माझा असा अनुभव आला की मला शिवाजी महाराज यांनी पिंपरगावांमध्ये सप्ताह चालू होता आणि त्या टायमिंगमध्ये मी त्यांचं कीर्तन वाजवायला होतो आणि त्यांनी मला चालू कीर्तनामधून खाली बसवलं, अपमान केला माझा.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. का बरं नेमकं कशामुळं?
मग त्यावेळेस आता त्यांच्या मनात काय होतं आपल्याला काय कळलं नाही, चालू कीर्तनामध्ये त्यांनी मला खाली बसवलं आणि माझ्या जागेवरती आपलं साधारण वाजवणार ते बोल बोलाचा वाजवणार नाही काय नाही काय नाही काय नाही, त्याला उभा केलं त्यांनी.
हं. बरं. हं, हं.
मग त्यांच्या मनात काय होतं आणि काय हे आपल्याला काय तो त्या त्यावेळेसपासून मी असे म्हणजे तिथं सेवा करण्यासाठी गेलो होतो नारायणगडावर.
मग तुम्ही तुमचं कार्य सुरू ठेवलं की बंद केलं आता?
माझं कार्य चालूच आहे. मी महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार विनोदाचार्य बाबासाहेब महाराज इंगळे यांच्या C D D V D कॅसेटमध्ये वाजवलेलं आहे आणि त्यांच्यासोबत मी जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष खूप फिरलो.
हं.
अख्खा महाराष्ट्र इंगळे महाराजांच्यासोबत मी वादन म्हणजे कीर्तनच्या कीर्तनामध्ये साथ केलेली मी वाजवण्यासाठी इंगळे महाराजसोबत.
अरे बापरे! अच्छा, इंगळे महाराजांसोबत वाजलेले तुम्ही.
हो,
अच्छा.
आता आता सध्या सुरू आहे तुमचं अजूनही?
सध्या माझे कार्यक्रम चालूच आहेत.
हम्म,
माझे कार्यक्रम फक्त मी त्या परिसरामध्ये जात नाही, कारण की त्यांचं कसं आहे, त्यांचं त्यांची वाहवा केली तरच ते बोलवतात.
हम्म. हम्म, हम्म,
आणि आपल्या रक्तामध्ये स्वाभिमान असल्यामुळं आपण स्वाभिमान घाण ठेवून आपण कुठं सेवा करीत नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
जिथं समजा आपल्याला बोलवलं असेल तिथं आपण जातो आणि सेवा करतो.
तर काय चर्चा आहे आता पंचक्रोशीमध्ये आपण बघताय तुम्ही की नारायणगडाचे उत्तराधिकारीवरून वाद आहे, ट्रस्टींच्या बद्दल वाद आहे, नेमकं काय काय चर्चा आहे, तुम्ही काय ऐकताय आतापर्यंत?
मी तर असं ऐकतोय की आता सध्या जनता हुशार झालेली आहे आणि महाराजांनी जनतेला विश्वासात घेतलेलं नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे हे जे निर्माण झालेलं वादंग आहे त्याचं कारणच ते की जनतेला कुठलंही कार्य करायचं म्हणलं तरी आपण जी इथं समजा पंचकृषीला तर त्यांनी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं ना.
हम्म.
एवढा मोठा निर्णय आपण घ्यायला लागलो उत्तराधिकारी नेमण्याचा, हे कमीत कमी पंचकृषी तरी विचारा ना.
बरं, का डावललं असेल? तुम्ही जसं सांगताय तुमचं कुटुंब असेल, गाव असेल, का डावललं असेल असं वाटतंय तुम्हाला?
त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे आपल्याला ती थोडीच ओळखता येते, आपण देव थोडीच येतं.
हम्म, हम्म. पण तरी एक अंदाज काय?
पण ते त्यांच्या मनामध्ये चांगली भावनाच नाही ना, त्या त्या अर्थी त्यांनी आपल्याला डावललं आहे ना.
बर.
त्यांच्या मनामध्ये चांगली भावना असती त्यांनी आमच्या गावातील वारकरी कीर्तनकार कुणी कुणाला तरी घेतला असतं ना, धारवांटा गावाचं कुणाला तरी घ्यायला पाहिजे होतं. आमची अशी इच्छा होती.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हालाच घ्यावं असं म्हणून नाही, आम्हाला नाही घेतलं आम्ही नाराज पण नाहीत. उलट मी म्हणजे मला असं वाटतंय की सध्या जी चर्चा चालू आहे की ट्रस्टीतील लोकांनी पैसे घेतले पैसे घेतले आणि त्या ट्रस्टमध्ये जर मी असतो तर तो आरोप माझ्यावर झाला असता.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
उलट मी माझं भाग्य समजतो की मी नाही ट्रस्टमध्ये.
काय वाटतं तुम्हाला, घेतले असतील पैसे किंवा असं करू शकतात असं वाटतं?
आता ते आपल्याला काय सांगतं का, आपण राहायला बीडला आहेत, पण परिसरामध्ये अशी चर्चा चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी तुमच्या चॅनलवरती वगैरे जे व्हिडिओ बघितलेत त्यातून मला दिसण्यात आलं की बा म्हणजे ऐकण्यात बघण्यात आलं की ट्रस्टीमधील लोकांनी पैसे घेऊन काहीतरी मॅनेज होऊन काहीतरी असं केलेलं ही चर्चा चालू आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता मी तर राहायला बीडला आहे, पण जे लोक समजा ऐकण्यात येतं बघण्यात येतं ते ते ऐकलेलं आहे मी समजा.
बर बर मला सांगा, आता आम्ही तर लोकांच्या पब्लिकच्या भावना दाखवायचा प्रयत्न केलेला आहे प्रामाणिकपणे. जसं तुम्ही आज कॉल केला, आम्ही तुमच्याकडे आलो. अजूनही कुणी वारकरी असतील, कुठ कुठलीही बाजू तुम्हाला मांडायची असेल तर महाराष्ट्र प्राईम नेहमी तुमच्या सेवेमध्ये तत्पर राहील. परंतु सध्या सोशल मीडियावरती जे व्हिडिओ सध्या गाजत आहेत, व्हायरल होत आहेत, ह्या जनभावना आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. परंतु लोक म्हणतात ट्रस्टी मॅनेज होऊ शकतात, असा निर्णय घेऊ शकतात. तसं दुसरी बाजू पण आहे की म्हणू शकतात की हे जे लोक होते गडावर आले, हे पण मॅनेज होऊन आले किंवा कुणाला तरी खटकलं एकच जणाला म्हणून हे वातावरण पेटलं, असं काय आहे असं वाटतं?
नाही, तसं काहीच नाही ना, कारण की जनता आहे ती, जनता कुणा ऐकत नसते कुणाचंच. कसं जनतेलाच ह्या निर्णय मान्य नाही आहे ना.
हम्म, हम्म. जनतेलाच मान्य नाही.
हां, म्हणजे ठीक आहे, तुमचं तसं म्हणणं असेल तर जनता किती दहा पाच लोक आले असते, आज हजारोच्या संख्येने दोन दिवस लोक येत होते तिथं.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे इतकी जनता आहे, म्हणजे नाराज असल्याशिवाय होऊ शकत नाही ना ते. जनता नाराज आहे म्हणून ते इतक्या प्रमाणात ती प्रचंड प्रमाणात ते गडावर आलेले आहेत ना.
बरं, तुम्ही जसं सांगितलं आता तुम्ही इंगळे महाराजांसोबत कीर्तन वाजलाय, तुम्ही महाराष्ट्रभर फिरलायत, वारकरी संप्रदाय बघितलाय, बाकी इतर ठिकाणचा आणि इथं काय बदल वाटायला लागला आता तुम्हाला?
हो. नाही, बाकीच्या ठिकाणी कसं आहे, फक्त जे महाराज लोक आहेत ते फक्त अध्यात्म कसं क्षेत्र वाढन ह्याच्याकडे विचार म्हणजे त्यांचं लक्ष असतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जेवढं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये विकास करता येईल तर तेवढा विकास करण्याचा प्रयत्न करतात की बाबा वारकरी शिक्षण संस्था असन, तिथं काय अन्नदान असन किंवा असं जे जनतेसाठी जे कार्य असन.
हम्म, हम्म. इथंही विद्यार्थी घडतच असतील ना?
इथं विद्यार्थ्याची वारकरी शिक्षण संस्था नाहीच आहे ना गडावरती, नाही संस्थाच नाही आहे ना
संस्थाच नाही आहे. म्हणजे आध्यात्मिक कार्य वाढतंय की नाही मग परिसरात?
तिथं. आध्यात्मिक कार्य तर काय समजा त्यांना कसं आहे, त्यांच्या जेवढे परिसरातले लोक त्यांचे म्हणजे वैयक्तिक समजा जे लाभार्थी, आपण लाभार्थी म्हणू, कारण की आमच्यासारख्याला ते बोलतच नाहीत ना.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यांना म्हणजे या परिसरातले आहेत बाबा, आले तर त्यांना मान द्या, त्यांना चान्स द्या, असं काही होतच नाही कधी.
हम्म. अच्छा.
हां, ते आधीच सांगून ठेवतात, हे हे आलेले आहेत, पकवास सोडायचा नाही.
हम्म.
म्हणजे इथून त्यांची सुरुवात असती.
अरे बापरे.
हां, म्हणजे सेवा करून दे सेवासुद्धा करून द्यायची नाही.
जसं तुम्ही वारकरी संस्थेमध्ये शिकून आलात, तुमच्यासारखे बरेचसे विद्यार्थी असतील ज्यांना तिथं वाजण्यासाठी सेवा करण्याची संधी हवी असते, असे बऱ्याच जणांचे अनुभव असतील मग असे?
असे प्रत्येक जणाचे अनुभव आहेत, पण बोलून कोण दाखवणार? प्रत्येक जणाला अनुभव आहे.
का बरं, काय भीती नेमका?
भीती नाही आहे.
हम्म.
मान आता कसं असतं, कलाकाराला कसं असतं, महाराष्ट्र पडला फिरायला, तिथंच सेवा करून दिली नाही म्हणून असं काही होत नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कलाकार कलाकारच असतो शेवटी, त्याचं क्षेत्र कसं असं मर्यादित नसते.
बरं. हम्म.
आता ह्यांचे जे कलाकार आहेत, ह्यांचे म्हणजे ह्यांचे समजा जे पंचक्रोशीतील, ह्यांना त्या पंचक्रोशीपुरतेच बोलवतात, यांना बाहेर कोणी बोलवत नाही, असं आहे.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
पण तसं आमचं नाही आहे ना.
मी मी बाहेर चर्चा करत असताना काही गोष्टी अशाही ऐकल्यात, कीर्तनासाठी सुद्धा त्यांच्या मर्जीतले लोक पाठवले जात आहेत गावखेड्यामध्ये, असं काही आहे?
हो, त्यांचं तेच आहे ना. मग मी मी तुम्हाला तेच म्हणतोय की त्यांना तुम तुम्ही त्यांच्या पंचक्रोशीतील जेवढ्या पत्रिका बघता त्यामध्ये त्या कीर्तनकार जे आहेत तेच कीर्तनकार खालीवर खालीवर करून टाकतात ते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. सगळे पण संस्था सुटलेली तर असतील तुम्ही.
संस्था सुटलेले त्यातले बरेचसे कीर्तनकार संस्था सुटलेले नाहीतच. म्हणजे तिथं संस्थेतून जो महाराज संस्था सुटलेले क्वचित एखादा कीर्तनकार असेल, बाकी मंडळी हेच अशीच त्यांचे लाभार्थी, त्यांच्या पुढं पुढं करणारे हेच मंडळी, यांनाच कीर्तन सेवा.
हम्म, हम्म, मग बाकी मंडळी कशी? हम्म. यांनाच कीर्तन सेवा
ज्याचा अधिकार नाही त्याला के काल्याची कीर्तन सेवा द्यावा हो. ज्याचा अधिकार नाही का काल्याचं कीर्तन कुणाचं पाहिजे?
अधिकार म्हणजे कसं? हम्म.
जनता तुमचं म्हणजे तुम्ही महंत आहेत, त्यामुळे तुम्हाला तो मान तुम्हाला देते ना जनता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मान जो काल्याचं कीर्तन कुणाचं व्हायला पाहिजे की महंत ब्रह्मचारी अशा लोकांचं कीर्तन व्हायला पाहिजे ना.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही सरळ तुमचे साधे साधे टाळकरी तुम्ही त्यांना काल्याचं कीर्तन करायला लावता, म्हणजे शिक्षण काहीच घेतलेलं नाही कुठं तरीसुद्धा.
त्यांनी कुठेतरी शिक्षण घेतलेलं असेल ना, तरी सुद्धा
का तर ते त्यांची पुढं पुढं करतात ना ते सर्रास चालू आहेत प्रत्येक सप्त्यामध्ये.
असे प्रकार आता सध्या घडत आहेत. हम्म, हम्म.
तुम्हाला प्रत्येक गावचे लोकंसुद्धा सांगतील आमच्या गावात कोणाचं काल्याचं कीर्तन झालं.
अच्छा.
हां, पण लोकांची श्रद्धा तुमच्यावर आहे. तुम्ही दोन शब्द बोला ना, पाच शब्द बोला, लोकांचे फक्त काय भावना आहे की तुमचं कीर्तन काल्याचं व्हावं तर तुम्हीच करायला पाहिजे.
अच्छा.
पंचकृषी आपण म्हणतोय, परंतु आता जो आवाज उठत चाललाय, लोक वाढत चालले, पुढं काय होईल असं वाटतं तुम्हाला नेमकं?
जनतेला सद्बुद्धी नगद नारायण महाराजांनी दिलेली आहे, त्यामुळे जनतेने हा उठाव घेतलेला आहे.
हम्म.
कारण ही गोष्ट जी केलेली आहे ती व म्हणजे नगद नारायण महाराजांनाच मान्य नाही, त्यामुळे ह्या गोष्टीचा एवढा हे जे वादंग निर्माण झालं आहे त्याचं कारणच ते असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. कुठेतरी शांत झालं पाहिजे, कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि धर्मकार्य वाढलं पाहिजे असं वाटतंय मनात.
धर्मकार्य तर वाढायलाच पाहिजे, कारण की आपण धर्मासाठी जन्माला आलेलो तर धर्मकार्य करणंच आपलं काम आहे.
हम्म. हम्म, हम्म.
पण महाराजांनी कुठंतरी जनतेला विश्वासात घेऊन हा निर्णय बदलायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
निर्णय बदलून काय म्हणजे कोणाला घ्यायला पाहिजे किंवा कसा माणूस?
निर्णय बदलून तुम्ही आता आत्तापर्यंत परंपरा होती का? इथून पाठीमागं नऊ गादी झाल्या.
हम्म.
महादेव महाराजांनी सुद्धा असं कुणाचं नाव लिहून ठेवलं नव्हतं किंवा त्यांच्या हाताने त्यांना बसवलेलं नव्हतं.
हम्म, हम्म.
तर माझं असंच म्हणणं आहे की बाबा जोपर्यंत महाराज आहेत तोपर्यंत महाराजाच्या पश्चामध्ये जे जनता ठरवील किंवा जे तोपर्यंत बराच काळ जाणार आहे, कुणी एखादा साधूसुद्धा भेटू शकतो परिसराला.
हम्म. हम्म. अच्छा. हां, हां, हां.
कुठल्या गोष्टी काय सांगून येत नाहीत ना.
हम्म, हम्म.
नगद नारायण महाराजांची काय इच्छा आहे तुमच्या इच्छेप्रमाणे चालू नका, नगद नारायण महाराजांची काय इच्छा आहे त्या इच्छेप्रमाणे चाललं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
हां
आता तुम्ही जे अर्ज केलेला आहे धर्मादाय आयुक्तामध्ये, म्हणजे काय म्हणून केलेला आहे आणि आता पुढं काय त्याचं?
हां मी हा अर्ज जवळजवळ सतरा मार्चला हा अर्ज केलेला आहे, सतरा मार्च दोन हजार पंचवीस.
हम्म. बरं.
आणि तुमचं हे वादंग जे उठलेलं आहे ते आता आठ ते पंधरा दिवसापूर्वी उद उठलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण की ही मला माय खदखद होती.
म्हणजे मनात खदखद होती, परंतु बोलून न दाखवता तुम्ही अं, लेखणी चालवली.
मी लेख मी मी म्हणलं आपलं कसं आहे सध्या म्हणजे आपल्याकडं कायद्याचं युग आहे ना, मग त्या नियमाप्रमाणे मी आपला अर्ज केला होता की हे जे तुम्ही उत्तराधिकारीची नेमणूक जी केलेली आहे ह्याच्यामध्ये म्हणजे धर्मादायाला मी विनंती केलेली होती की तुम्ही कशाच्या आधारे नेमणूक केलेली ह्याची चौकशी करण्यात यावी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
पण ह्याला पाठपुरावा करायला आपली गरीब माणसं आहेत, आपल्याकडे पैसे वगैरे काय नाही येतं.
हम्म, हम्म. बर.
आणि परत ही गोष्ट जनतेला पण माहीत नव्हती ना.
हम्म, हम्म.
हा अर्ज आपण केला हा, पण हा जनतेपर्यंत आता तुमच्या तुमच्या मार्फतच जाणार आहे ना हो.
बर. काय वाटतं, अं, हा निर्णय महंत आणि ट्रस्टींनी मिळून घेतला असेल तर लोकांचं ऐकतील असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी ऐकतील किंवा बदलतील त्याच्यापेक्षा जन जनभावना त्यांनी लक्षात घेऊन हा निर्णय त्यांनी स्वतः वैयक्तिक बदलायला पाहिजे.
हम्म. हम्म.
ह्याला खूप वेळ झाला, इतकं वादंग निर्माण होऊनच द्यायला नव्हतं पाहिजे.
बदलायला पाहिजे. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे ते हे थोडं वादंग निर्माण झाल्यानंतरच त्यांनी ते हा जो घेतलेला निर्णय हा बदलायला पाहिजे होता, हा स्टॉप करायला पाहिजे होता.
हम्म. अच्छा.
त्यांनी सर्रास उत्तराधिकारी उत्तराधिकारी प्रत्येक पॉम्पलेटवर टाकायला सुरुवात केलेली.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी थोडंफार जनभावना लक्षात आल्यानंतर तरी समजा त्यांनी ते हे ह्या विषयाला थोडं जरा स्टॉप करायला पाहिजे होतं.
हम्म, हम्म.
जे नगद नारायण महाराजांची इच्छा आहे ती होईल, ते साधू आहेत ना, ते महाराज आहेत ना.
बरं, जनता मग एवढे दिवस का गप्प बसली?
जनतेला पूर्ण असं म्हणजे वाटलंच नव्हतं ना की त्यांना असं वाटत होतं जनतेला की बाबा हे आपल्याला विश्वासात घेतील, अशी जनतेची बा
हं. हं. हं, हं, हं. नाही नाही पण ज्या वेळेस अ, अ, गडावर निर्णय झाला, उत्तराधिकारी जाहीर झाले, त्यावेळेसच पंचक्रोशीतल्या लोकांनी हा आवाज का नाही उठवला?
नारायणगडाचं कसं पावित्र्य आहे, धाकटी पंढरी हे जनतेला जरी अडाणी असली जनता तरी श्रद्धा खूप आहे सगळ्या जनतेची.
हं. हं, हं. हं. हं.
त्यामुळे त्या दिवशीच हा वाद नको म्हणून त्या लोकांनी त्या दिवशी हे वाद उठवलेलं नव्हतं.
हं.
पण सगळ्यांच्या मनामध्ये जाताना जी खदखद होती ती आता कोणत्या तरी स्वरूपाने म्हणजे इतक्या दिवसानंतर बाहेर पडलेली ती.
हं. हं, हं, हं.
हे गोष्ट त्यावेळेस समाजाने म्हणजे परिसराची नारायणगडाची प्रतिमा कुठंतरी मलिन होऊ नये म्हणून ही गोष्ट ते त्यावेळेस ते तिथल्या त्या टायमाला ते लोकांनी हे घेतलं नाही त्याच्यावरती.
पण आता तेव्हा मलिन होऊ नये म्हणून तुम्ही भूमिका घेतली, पण आताही अ, जर असं वाद होत राहिला तर मलिनच होईल ना, मग याला काही पर्याय करायला?
हां, नाही नाही मग याच्यावर महाराजांनी लगेच लो ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे. हा निर्णय बदलायला पाहिजे.
हं.
लोकांची जी जनभावना आहे त्यांनी आता तरी लक्षात घ्यायला पाहिजे की हे कशामुळं झालं आहे, काय व्हायला लागलं आहे आणि आपला हा निर्णय हा चुकलेला आहे, ह्या त्यांनी बदल करून गडावरची जे वातावरण आहे ते शांत करायला पाहिजे.
हं. अच्छा. मग सगळ्या ट्रस्टींचं काय म्हणणं येतं आता?
ट्रस्टींचं म्हणणं आणि पंचक्रोशीतील जनसामान्य जनतेचं सगळ्याचं म्हणणं हे आता म्हणजे हा निर्णय त्यांनासुद्धा मान्य नाही आहे.
हं. अच्छा, ट्रस्टीला सुद्धा मान्य नाही.
हा, ट्रस्टीमधील काही लोकांना हा सुद्धा निर्णय मान्य नाही.
अच्छा.
हा.
तर मंडळी बघू शकतायत, नारायणगडाचे जुने विश्वस्त असलेले हरिभक्तपरायण जनार्दन महाराज अ, यांचे हे वारसदार आहेत, नातू आहेत असं त्यांनी सांगितलंय. आणि त्यांची जी भावना आहे की आम्ही सुद्धा वारकरी आहोत, आमचे गाव संपूर्ण वारकरी आहे आणि विशेष म्हणजे नारायणगडाच्या पायथ्याला पंचक्रोशीमध्ये त्यांचं गाव आहे. ज्यावेळेस त्यांचे आजोबांना देहवास झाला त्यावेळेस त्यांनी अ, ट्रस्टीमध्ये स्वतःहून अ, मागणी केली नाही, परंतु त्यांची एक भावना होती की नारायणगडाच्या परंपरेमध्ये आम्ही पहिल्यापासून आहोत, सेवेकरी आहोत, तर आमचा कुठेतरी विचार केला जाईल. गा आमच्याऐवजी आम्हाला जरी नाही घेतलं तरी गावातला कुठला तरी एखादा माळकरी वारकरी असा घेतील, तर अशी भावना होती. परंतु तसं न करता बाहेरच्याच लोकांना, राजकारणी लोकांना ट्रस्टीमध्ये घेण्यात आलं आणि आज बाबांनी जो उत्तराधिकाऱ्याचा निर्णय घेतलेला आहे तो मात्र कोणालाच मान्य नाही असं त्यांचं मत आहे. आणि हेच मत मांडण्यासाठी त्यांनी आपल्याला आज संपर्क करून बोलावून घेतलं होतं. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, सध्या महाराष्ट्रभर गाजत असलेल्या नारायणगडावर जे वादंग निर्माण झालेलं आहे याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि नारायणगडाची ही परंपरा आहे का, एखादा उत्तराधिकारी हा आपल्या नात्यातला असावा किंवा याबद्दल लोकांनी असं बोलावं, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रामकृष्ण हरी.